शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहता बाजारभाव. बाजारभाव आता आपण राज्यामध्ये आता पुणे राज्यातील तालुक्यातली बाजारभाव पाहणार आहोत. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण बाजारभाव आता पाहणार आहोत, आजचे बाजारभाव. तर बाजार समिती आहे जळगाव, महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन आहे. दिनांक 1/10/2024 या तारखेची आपण आता सोयाबीनची बाजारभाव पाहणार आहोत. आवक इथं आलेली आहे 110 क्विंटलची. इथं बाजारभाव कमीत कमी इथं मिळाला आहे 4250, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4570 आणि सर्वसाधारण जे दर आहे ते 4070 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी, महाराष्ट्र राज्यामध्ये आहे शेतमाल सोयाबीन. दिनांक 1/10/2024 इथं आवक आलेली आहे 750 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे 4300, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4400 आणि सर्वसाधारण जे आहे 4550 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे कारंजा. कारंजा हे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि शेतमाल सोयाबीनच आहे. दिनांक 1/10/2024 इथं आवक जी आहे शेतकरी मित्रांनो 2800 क्विंटलची आलेली आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे 4260 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4600 आणि सर्वसाधारण जे दर आहे ते आहे 4575. त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, शेतमाल सोयाबीन आहे. दिनांक 1/10/2024 या दिनांकाची आवक जी आहे 150 क्विंटलची आहे. इथं कमीत कमी दर मिळाला आहे 4200 आणि जास्तीत जास्त दर जे आहे शेतकरी मित्रांनो 4400 आणि सर्वसाधारण जे दर आहे 4350 रुपये. तर त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मोर्शी, ही महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन दिनांक 1/10/2024. तर आवक इथं 552 क्विंटलची आणि कमीत कमी जे दर मिळालेला आहे 4200, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4565 आणि सर्वसाधारण जे दर आहे शेतकरी मित्रांनो 4300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे ती म्हणजे तुळजापूर. तुळजापूर हे महाराष्ट्र राज्यातली राज्य महाराष्ट्रात आहे. तर शेतमाल सोयाबीनची आहे एक तारीख जी आहे 1/10/2024. इथं आवक आहे 510 क्विंटलची आणि कमीत कमी दर मिळाला आहे 4200 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4600 आणि सर्वसाधारण जे दर आहे शेतकरी मित्रांनो 4350 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव. तर महाराष्ट्र राज्यामध्येच आहे, शेतमाल हे सोयाबीन आहे आणि दिनांक जे आहे शेतकरी मित्रांनो 1/10/2024ची आवक आहे शेतकरी मित्रांनो 510 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 4200 आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4780 आणि सर्वसाधारण जे शेतकरी मित्रांनो दर मिळाला 4550 रुपये. त्याच्यानंतरची बाजार समिती अमरावती शेतकरी मित्रांनो, शेतमाल सोयाबीनच 1 10/2024. तर आवक जी आहे शेतकरी मित्रांनो 6048 क्विंटलची आणि कमीत कमी इथं दर मिळालेला आहे 4210 आणि जास्तीत जास्त दर मिळाला 4510 आणि सर्वसाधारण जे दर आहे शेतकरी मित्रांनो 4360 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर हे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. शेतमाल सोयाबीन. तर दिनांक 1/10/2024 आवक जी आहे शेतकरी मित्रांनो 741 क्विंटलची आणि कमीत कमी जे दर मिळालेला आहे 4200 रुपये आणि जास्तीत जास्त दर जे शेतकरी मित्रांनो 4615 आणि सर्वसाधारण जे दर आहे शेतकरी मित्रांनो 4300. त्याच्यानंतरची बाजार समिती राहत शेतमाल सोयाबीन दिनांक 1/10/2024. तर आवक इथं 320 क्विंटलची आलेली आहे. इथं कमीत कमी दर मिळालेला आहे 4240 आणि जास्तीत जास्तचा दर मिळाला आहे 4075, 5075 सर्वात जास्त दर मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो आणि सर्वसाधारण जे आहे 4895 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोली महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन दिनांक 1/10/2024 आवक इथं आलेली आहे शेतकरी मित्रांनो 1800 क्विंटलची. कमीत कमी इथं 4280 आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4541 आणि सर्वसाधारण जे आहे 4460 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो नागपूर. नागपूर ही महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. शेतमाल सोयाबीन आहे. दिनांक 1/10/2024 आवक इथं 550 क्विंटलची. कमीत कमी दर जे आहे 4500, 4050 आणि जास्तीत जास्त 4550. तर सर्वसाधारण जे आहे 4200 रुपयापर्यंत इथं भाव मिळालेला आहे. तर त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो लासलगाव निफाड महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. शेतमाल सोयाबीन आहे. दिनांक 1/10/2024 इथं आवक आहे शेतकरी मित्रांनो 700 क्विंटलची. कमीत कमी इथे दर मिळालेला आहे 4100 आणि जास्तीत जास्तचा दर 4651 आणि सर्वसाधारण जे दर आहे शेतकरी मित्रांनो 4525 रुपयाचा. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो यवतमाळ. यवतमाळ हे महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. शेतमाल सोयाबीन जे सोयाबीन आहे. दिनांक 1/9/2024 आवक आलेली आहे 702 क्विंटलची. कमीत कमी इथे दर मिळालेला आहे 4100, जास्तीत जास्तचा दर जे आहे शेतकरी मित्रांनो 4540 आणि सर्वसाधारण जे आहे 4270 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची बाजार समिती बीड महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन दिनांक 1/9/2024 आवक इथं शेतकरी मित्रांनो 856 क्विंटलची आलेली आहे आणि कमीत कमी दर मिळालेला आहे इथं 4100 आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4550 आणि सर्वसाधारण जे दर आहे शेतकरी मित्रांनो 4559 रुपये, 359 रुपये. तर शेतकरी मित्रांनो.